AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
अकोले तालुक्यातील सहकार क्षेत्रात अग्रगण्य आणि तालुक्यातील पहिली पतसंस्था म्हणून लौकिक मिळवलेल्या अगस्ती ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था या संस्थेची 38वी वार्षिक सर्वसाधारण सभा रविवार दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या स्वर्गीय भाऊसाहेब हांडे सभागृहात उत्साहात पार पडणार आहे. या सभेचे अध्यक्षस्थान संस्थेचे विद्यमान अध्यक्ष अशोकराव देशमुख भूषवणार असून संस्थेचे उपाध्यक्ष एकनाथराव पापळ यांनी दैनिक समर्थ गावकरीशी बोलताना ही माहिती दिली. संस्थेची स्थापना आणि गौरवशाली परंपरा. अगस्ती पतसंस्था ही अकोले तालुक्यातील सहकार क्षेत्रातील एक आदर्श वटवृक्ष आहे. या संस्थेची स्थापना नामांकित विधिज्ञ ॲडव्होकेट राजाराम महाले यांनी केली. त्यानंतर संस्थेची सूत्रे सहकार महर्षी सीताराम पाटील गायकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आणि संस्थेने अल्पावधीतच प्रगतीचे शिखर गाठले. संस्थेने केवळ आर्थिक मदतीवर भर न देता सामाजिक, शैक्षणिक व राजकीय क्षेत्रात कार्यकर्ते घडवण्याचे काम केले. शेतकरी वर्ग, व्यापारी वर्ग तसेच गरीब व मध्यमवर्गीयांसाठी ही संस्था आधारस्तंभ ठरली आहे. त्यामुळेच अगस्ती पतसंस्थेला तालुक्याची मातृसंस्था म्हणून ओळखले जाते. संस्थेची आर्थिक घौडदौड. संस्थेने गेल्या काही वर्षात सातत्याने प्रगती साधली असून अहवाल सालातील आकडेवारी याची साक्ष देते. रुपये 141,91,57,362, कर्ज वितरण 97,13,09,304, गुंतवणूक 31,54,85,481, भांडवल 158,76,00,752, वार्षिक उलाढाल 1594,72,97,000, थकबाकी 19,61,748, CDO ratio 66.74%, सभासद संख्या 9906, वसूल विभागाचे भांडवल 1,39,21,352, सुनिधी निधी 3,99,81,093, इतर निधी 6,13,61,587. ही आर्थिक घोडदौड दाखवते की संस्थेने ठेवीदारांचा विश्वास संपादन करताना कर्ज वितरण व वसुली यामध्ये काटेकोर शिस्त पाळली आहे. डॉक्टर विश्वासराव आरोटे, कळसुबाई शिखरावरून.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.